250 अक्कलकोट विधानसभा क्षेत्रामध्ये या विधानसभा निवडणुकीत एक इतिहास घडला. या अगोदर कोणत्याही नेत्याने जे आहे 51,000च्या लीडने जे आहे आपला विजय दर्ज केला नव्हता. कोणीही जे आहे 15,000 20,000 एवढ्याच मतांनी जे आहे जिंकून येत होतं, परंतु यावर्षी सर्वांचे लाडके विद्यमान आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी 51,000 मतांच्या मताधिक्याने सर्वांचे लाडके नेते असलेले माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांना जे आहे पराभूत केले आणि त्यांच्या विजयाचा जे आहे जल्लोष विविध गावांमध्ये खूपच सुंदररित्या करण्यात आला त्यांच्या समर्थकांद्वारून. आणि असेच जल्लोष जे आहे कुंभारी गावातील बाराचारे व त्यांच्या सर्व समर्थकांनी केलेला आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. खूपच जबरदस्त असे जल्लोष या ठिकाणी बाराचारे व त्यांच्या सर्व सवंगड्यांनी, सर्व सहकाऱ्यांनी जे आहे या ठिकाणी आपल्या कुंभारी गावातील घरकुल या ठिकाणी जे केला आणि त्याच्यानंतर बाराचारे यांनी आलेल्या सर्व मीडिया पर्सनसोबत जे आहे एक बेहतरीन असं भाषण दिलं त्यांना आणि पूर्ण विजयाचं जे श्रेय त्यांनी कोणाला दिले याच्याबद्दल जे आपण आता थोड्याच वेळात पाहणार आहोत.
पूर्ण अक्कलकोट तालुक्यामध्येच आपलं कुंभारी सर्वात लीड आहे. ते म्हणलं तर 4400 ना आपला लीड आहे. म्हणून मला सर्वांचं आमच्या आमदारला आशीर्वाद मिळाला मतदार ह्या रूपानं, म्हणून मी सर्वांचं हात जोडून आभार आहे. आणि असंच तुम्ही साथ द्यावं. आणि प्रत्येकाचं आता एक दिवस तुम्ही मतदान केलं, परंतु 5 वर्ष मी तुमचं नोकर म्हणून आम्ही काम करणार. तुमचं काही काम असेल तर आम्हाला अवश्य येऊन सांगा. तुमचं कुठलंही काम असेल तर आम्ही आमदाराकडनं करू आणि माझ्याकडनं किती होईल तेवढं करतो. आणि प्रत्येकाने असं साथ दिलं आहे तसं भारतीय जनता पार्टीच्या सांगायचं हे कौतुक आहे. आज माझ्या माता बहिणीने बाजूला उभारलं आहे, हे आमचं भारतीय जनता पार्टीमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा आपल्या लाडकी बहीण योजना आपल्याला साथ दिलेला आहे भरपूर. म्हणून मला आपल्या ताई मला.